श्री देवी महात्म्य कथासार अध्याय 13वा. राजा सुरत आणि वैश्य या दोघांना वरप्राप्ती. या अध्यायाचे जो भक्त वाचन अथवा श्रवण करतो त्याला ज्ञानाची प्राप्ती होते, सर्व संकटे दूर होतात व त्याच्या जीवनाला उत्तम गती प्राप्त होते. अध्यायाला सुरुवात होते. श्री गणेशाय नमः. श्री दुर्गा देवे नमः. अशा तऱ्हेने मेधा ऋषी सांगत असलेला देवीचा महिमा ऐकत असलेल्या सुरत राजाने मेधा ऋषींना विचारले की, मुळात मनुष्याला मोह होतोच का? मनुष्य मायाजाळात का गुंततो? या संबंधीची हकीकत आम्हाला ऐकण्याची इच्छा आहे, तरी कृपा करून ती हकीकत आम्हाला आपण सांगावी. सुरत राजाच्या इच्छेप्रमाणे मेधा ऋषी पुन्हा पुढे सांगू लागले. या जगाची निर्मिती जगदंबा देवी आहे. तिच्या प्रेरणेमधूनच प्रत्येक माणसाला ज्ञान व अज्ञान प्राप्त झाले. यात कोणी खूप ज्ञानी निर्माण झाले तर काही अज्ञानी सुद्धा राहिले. हे आपण नेहमी जगात पाहत असतोच. सुरथा, तू स्वतः आणि हा वैश्य केवळ अज्ञानामुळे दोघेही मोहित झाला आहात. जो मनुष्य खरा ज्ञानी असतो तो पूर्ण निरेच्छ असतो. परमेश्वर कृपेने त्याची सर्व सूत्रे चालत असतात. पण इतर माणसांच्या मनात मोहाचे जाळे जास्त वाढलेले असते, त्याच्या अपेक्षा खूप वाढलेल्या असतात. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही आता त्या मायादेवीला, जगदंबेला शरण जाऊन तिची कृपा प्राप्त करून घ्या. ती सर्वांना सन्मार्ग दाखवते. तीच तुम्हाला तुमच्या हिताचा मार्ग सांगेल. मेधा ऋषींनी सांगितलेली ही सर्व कथा ऐकून सुरत राजा व वैश्य दोघेही ऋषींना नमस्कार करून तपश्चर्या करण्यास निघून गेले. ते एका निवांत ठिकाणी गेले. तेथे त्यांनी देवी सुक्ताचा जप करण्याचे ठरवले. त्यांनी तेथे प्रथम देवीचे विधिवत पूजन केले. नंतर देवीची प्रार्थना केली व आपले चित्त एकाग्र करून देवीचा जप करू लागले. अशा प्रकारे 3 वर्ष त्यांनी देवीची आराधना केली. त्यावेळी देवी त्यांच्यावर संतुष्ट झाली. प्रसन्न होऊन तिने त्यांना वर मागून घेण्यास सांगितले. देवीला नम्रपणे नमस्कार करून सुरत राजा म्हणाला, माझे राज्य अक्षय टिकून राहावे तसेच मला कधीही म्हातारपण येऊ नये असा वर दे. वैश्य देवीला नमस्कार करून नम्रपणे म्हणाला, देवी, मला ज्ञान दे. त्या दोघांचे म्हणणे देवीने ऐकून घेतले व देवी म्हणाली, राजा सुरता, थोड्याच दिवसात तू परत सार्वभौम राजा होशील. काही वर्षांनी तुला मृत्यूसुद्धा येईल. पण तू परत सूर्यापासून जन्म घेशील व मनु या नावाने कीर्तिसंपन्न राजा होशील. तुझं राज्य अखंड टिकेल. त्यानंतर वैश्याला देवी म्हणाली, तू उत्तम ज्ञान माझ्याकडे मागितले आहेस, त्याप्रमाणे ते मी तुला देत आहे. तुझ्या मनात आता मुळीसुद्धा अहंकार राहणार नाही. मोह मायेच्या बंधनातून आता तुझी कायमची सुटका होईल. यामुळे यापुढे तुझ्या मनाला खरी शांतता मिळणार आहे. अशा तऱ्हेने राजा सुरत व वैश्य या दोघांनाही त्यांनी मागितलेल्या प्रमाणे वर देऊन देवी गुप्त झाली. काही काळानंतर देवीने दिलेल्या वराप्रमाणे सुरत राजा परत सार्वभौम राजा झाला. पुढे काही वर्षाने तो मृत्यू पावला. त्यानंतर परत सूर्याच्या पोटी त्याचा जन्म झाला. तो पुढे बराच वर्षापर्यंत आपल्या राज्याचा उपभोग घेत होता. तो वैश्यसुद्धा देवीला दिलेल्या वराप्रमाणे जीवनाच्या सर्व प्रकारच्या बंधनामधून मुक्त झाला होता. अशा प्रकारे श्री देवी महात्म्य कथासार यातील अध्याय 13वा समाप्त होत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.